कुठल्याही हॉटेलात गेल्यावर तिथले साबण, टूथब्रश, टूथपेस्ट, तेलाच्या छोट्या बाटल्या, दाढीचं सामान, एवढंच काय तिथले टॉवेल, चादरी आणि ब्लँकेटही घरी घेऊन येणाऱ्यांची सवय अनेक अनेकामध्ये दिसते. अर्थात हॉटेलात पुरवल्या जाणाऱ्या काही गोष्टी ग्राहकासाठीच असतात. उदाहरणार्थ साबण, टूथपेस्ट, तेलाच्या बाटल्या वगैरे, कारण त्यांचे पैसे त्यांनी आधीच मोजलेले असतात. त्यामुळे अशा गोष्टी घरी घेऊन जाण्यास हरकत नसते. उलट त्या वस्तू तशाच पडून राहिल्या तर बऱ्याचदा कचऱ्यात फेकल्या जाण्याची शक्यता असते. मात्र टॉवेल, चादरी आणि ब्लँकेटसारख्या गोष्टी घरी घेऊन जाणं म्हणजे चूकच. एका अर्थानं ती चोरीच. असाच प्रकार बऱ्याचदा रेल्वेतही घडतो. पण लोकांनी विमानात चोरी करावी, तीही अमेरिकन राष्ट्राध्यक्षाच्या अधिकृत विमानातून? बरं, या फुटकळ चोऱ्या कुणी कराव्यात तर देशातल्या मान्यताप्राप्त पत्रकारांनी? काही दिवसापूर्वीच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी देशांतर्गत विमान दौरा केला होता. त्यांच्या विमान प्रवासासाठी एअरफोर्स वन हे अधिकृत बोईंग विमान वापरलं जातं. या दौऱ्यानंतर कर्मचाऱ्यांनी विमानातील सामानाची यादी तपासली तर त्यातील अनेक वस्तू गायब होत्या. उदाहरणार्थ उशाचे ब्रँडेड कव्हर्स, ग्लासेस, प्लेट्स इत्यादी. राष्ट्राध्यक्षाच्या विमानातून प्रवास करणाऱ्या पत्रकारांनीच या वस्तू ढापल्या होत्या, कारण अशा दौऱ्यात बऱ्याचदा पत्रकारांनाही सोबत नेलं जातं. देशातल्या गिन्याचुन्या आणि निवडक पत्रकारांनाच ही संधी मिळते. या नामांकित पत्रकाराच्या वेतनाबद्दलही कोणालाच काही शंका नसावी. तरीही त्यांनी अशी चिंधी चोरी का करावी यावरून अनेकांनी यावर त्यांना धारेवर धरलेलं आहे. व्हाईट हाऊस कव्हर करणाऱ्या पत्रकारांची संघटना the white house करस्पॉन्डन्ट्स असोसिएशननं तर याबाबत या पत्रकारांना इशारा देताना राष्ट्राध्यक्षाच्या विमानातून अशा प्रकारे वस्तू घरी घेऊन जाणं चुकीचं असल्याचं ईमेलही पाठवलं आहे. प्रेसफुल न अशा प्रकारचं वर्तन करणं अयोग्य असल्याचंही त्यांनी ठणकावलं आहे. जे पत्रकार अमेरिकन राष्ट्राध्यक्षाच्या बरोबर त्यांच्या एअरफोर्स वन न प्रवास करतात त्यांना प्रेसफुल असं म्हटलं जातं. राष्ट्राध्यक्षांच्या बरोबर प्रवास करणाऱ्या पत्रकारांना बऱ्याचदा एम अँड एम चॉकलेटचं एक पाकिट दिलं जातं. त्यावर राष्ट्राध्यक्षाची स्वाक्षरी आणि शिक्काही असतो. याशिवाय राष्ट्राध्यक्षाच्या विमानात असलेल्या इतर सामानावरही एअरफोर्स वनचा लोगो असतो. त्यात चमचे, प्लेट, कटलरी, पिण्याच्या पाण्याचे ग्लास, वाईनचे ग्लास, पिलो कव्हर्स इत्यादी वस्तूचा समावेश असतो. मजेशीर गोष्ट म्हणजे राष्ट्राध्यक्षाच्या विमानातून पत्रकारांनी सामान लंपास करण्याचा प्रकार पहिल्यांदाच घडलेला नाही. किंबहुना राष्ट्राध्यक्षाच्या प्रत्येक दौऱ्याच्या वेळी विमानात त्यांच्यासोबत गेलेले पत्रकार अशा गोष्टी हातोहात लांबवतात. या पत्रकाराचं विमान भाडं, त्यांचं खाणंपिणं, त्यांना पुरवल्या जाणाऱ्या इतर अनेक सुविधा यांचा खर्च अर्थातच प्रशासनातर्फे केला जातो. म्हणजेच राष्ट्राध्यक्षाबरोबरचा हा शाही प्रवास पत्रकारांना शब्दशः चकटफू असतो.
तरीही ते अशी चिंदगिरी का करतात आणि पत्रकारांचं आपल्या पेशाचं नाव का घालवतात हा प्रश्नच आहे. पत्रकारांच्या संघटनेचं याबाबतचं पत्रकारांचे कान उपटल्यामुळं कान कोंड्या झालेल्या एका पत्रकारानं ज्या वस्तू विमानातून उचलल्या होत्या त्या त्यानं चुपचाप नेऊन दिल्या. मिशा कोमादोवास्की या पत्रकाराचं असं म्हणणं आहे, असं करून मी काही चूक केलं असल्याचं मला वाटत नाही आणि मी कुणाला लाच देखील आणलेली नाही. ज्याच्यामुळे जर प्रवासात प्रवास विमानातून गोळा केलेल्या काही वस्तूंचा एक छोटा संग्रही असतो, त्याचं म्हणणं आहे. आता हे प्रेसिडेन्शियल चॉकलेट पहा. बाजारात मिळणाऱ्या कुठल्याही सर्वसामान्य चॉकलेटसारखंच हे चॉकलेट आहे, फक्त त्याचं रॅपिंग चांगलं आहे आणि त्यावर राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांची स्वाक्षरी आहे. आणि हा पेपर कप, जी वस्तू फेकायचीच आहे ती माझ्याकडे ठेवली राहिली तर यात वावगं काय आहे? अर्थात सिगारेट ते स्मृतिचिन्ह आणि चॉकलेट्स. अमेरिकन राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्या एअरफोर्स वन या विमानातून अधिकृत दौऱ्यासाठी साधारणपणे तेरा नामांकित पत्रकारांना सोबत नेलं जातं. या विमानातून प्रवास करणाऱ्या पत्रकारांना काही वर्षापूर्वी सिगारेटची पाकिटं दिली जायची. रोनाल्ड रेगन यांनी त्यांच्या काळात ही पद्धत बदलली आणि त्यांनी पत्रकारांना स्मृतिचिन्ह द्यायला सुरुवात केली. बराक ओमा ओबामा यांनी त्यांच्या कार्यकाळात रॅपरवर राष्ट्राध्यक्षाची स्वाक्षरी असलेले चॉकलेट्स प पत्रकारांना द्यायला सुरुवात केली. असंही असलं तरी ज्यावेळा देशाच्या सर्वोच्च व्यक्तीबरोबर ज्या पत्रकारांना निवडलं जातं त्यांना तो प्रवास करणं म्हणजे खऱ्या अर्थानं सन्मान आहे. परंतु त्याच काळामध्ये नेमकं विमानातल्या अशा काही वस्तू गायब होतात ही निश्चितपणे अत्यंत चुकीची आणि लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. या कथेच्या पाठीमागचा हेतू असा आहे की असं घडत असताना निव्वळ पत्रकारच नाही पण पत्रकाराला सोडून जे कोणी विमान किंवा रेल्वे प्रवास करतात त्या प्रवासामध्ये शासकीय किंवा ज्यांनी तुम्हाला नेले अशा वस्तू निश्चितपणे तिथंच राहिल्या पाहिजेत, त्या खराब होणार नाहीत किंवा इतरांकडून खराब केल्या जात असतील, चोरल्या जात असतील तरीही आपण एक जाणकार व्यक्ती म्हणून आणि देशातली महत्त्वाची व्यक्ती म्हणून त्यावर निर्बंध आणणं आवश्यक आहे. एवढाच या आजच्या या राष्ट्राध्यक्षाच्या विमानात पत्रकारांच्या चोऱ्या या कथेच्या पाठीमागचा हेतू आहे. निश्चितपणे आपण या गोष्टीवर हळूहळू प्रतिबंध आणू शकू. प्रत्येक जाणकार व्यक्तीचं ते काम आहे. आजची ही माहिती आपल्याला कशी वाटली? छान वाटली तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपण आतापर्यंत सगळं ऐकून घेतलं त्याबद्दल आपलं धन्यवाद.